मी एक ट्रक ड्रायव्हर आसाय. रायगडवरसून मी सिमेंट घेवन कुडाळका जावंक निघालेलय. रात्रीची वेळ होती. संपूर्ण जंगली भाग, चित्रविचित्र प्राण्यांचे आवाज कानी पडत होते आणि त्यावेळी चोर लुटेऱ्यांची सुद्धा भीती होती. पण त्या दिवशी असा काय माझ्या समोर इला ज्याचो मी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका ट्रक ड्रायव्हराक इलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि तुमका सगळ्यांका विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दसरा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव नारायण. मी एक ट्रक ड्रायव्हर आसाय. मी ह्या आधी बरीचशी रात्रीची भाडी मारल्या होतय, पण एक रात्र तो एक प्रवास माझं पूर्ण जीवनच बदलून गेलो. माझी ठिकाणं कधी ठरलेली नसायची. मी एका कंपनीत काम करायचंय आणि त्या कंपनीमार्फत जी खंयची भाडी गावतील त्या ठिकाणी आमकां ती सिमेंटची पोती घेवन जावची लागायची. मी ह्या आधी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आसाय, महाराष्ट्राच्या भायर देखील गेलेलो आसाय, पण ह्यो अनुभव मी आनी म्हाजो एक क्लिनर गोविंद आमी कधीच विसराक शकलो नाय. आतां काय जाला तर आमी तुमकां सांगतय. रायगडमध्ये सिमेंटची मोठी फॅक्टरी होती आनी थंयसूनच मोठ्या प्रमाणात सिमेंटचे पिशये ट्रकात लोड केले जायचे आनी मग थंयसून ज्या ठिकाणी ते नेवचे असतील त्या ठिकाणी आमकां ते पोचोवंक सांगायचे. तर आमकां कुडाळका एक ऑर्डर इली होती, थंय एकशे पंचवीस पिशये घेवन जावचे होते आनी म्हाका ती ऑर्डर अलॉट झाली होती. मी आनी म्हाजो नेहमीचोच मित्र गोविंद आमी दोगांनी ट्रकाचो ताबो घेतलो. संध्याकाळचे पाच वगैरे वाजले असतील. शक्यतो आम्ही रात्रीचीच भाडी मारायचो, कारण दिवसा रस्त्यांवर जास्त वर्दळ असता, ज्यामुळे प्रवास लांबता, म्हणून जड वाहतूक ही शक्यतो रात्री केली जाता. ह्या आधी बीड, सातारा, नांदेड अशा ठिकाणी मी प्रवास केलो होतोय, पण ह्यो जरा तळकोकणातलो प्रवास माझो तेव्हा पहिलोच होतो. म्हाका तेव्हा कल्पना नाही होती की असा काय घडाक शकता. आम्ही आपलो ट्रक घेवन त्या फॅक्टरीत गेलो आनी थंय संपूर्ण पिशे लोड वगैरे करून जाले. संध्याकाळी सातच्या दरम्यान आम्ही रायगड सोडलो आनी कुडाळका येवंक निघालो. साधारण सात आठ तासांचो प्रवास होतो. ह्या आधी मी गोविंदसोबत बरीचशी अशी भाडी मारलं होतंय. गोविंद तेव्हा साधारण तेवीस एक वर्षांचो होतो आणि माझं वय पस्तीसच्या आसपास होतं. आम्ही थंयसून निघालो तसो गोविंद माका म्हणालो, दादा तुका जर कंटाळो इलो तर माका ट्रक चालवक दे, मी चालवतय. गोविंदने ह्या आधी ट्रक कधी चालवक नाही होतो आणि एवढो मोठो माल ट्रकात भरलेलो असताना आणि वळणा वळणाचे रस्ते म्हणजे थोडा धोकादायकच होता. त्यामुळे मी तेका म्हणालय, ह्या वेळेक तू नको चालव, रस्तो बरो नाया, जंगली भाग हा आणि नवीन हा, तुका जमाचो नाय. एखादो सरळ हायवे वगैरे गावलो की मी तुका सांगतय. असा काहीसा मी तेका बोललय. तो सुद्धा मग म्हणालो ठीक हा. आणि थंयसून मग आमचो प्रवास सुरू झालो. संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान आम्ही एका चायच्या टपरीवर ट्रक थांबवलो आणि चहा पित होतो. गोविंद खंय नवीन ठिकाणी गेलो की नुसतं बडबड करायचो. तेका बोलाक खूप आवडायचा. तो थंयच्या चायवाल्याबरोबर गप्पा मारूंक लागलो. ट्रक असो हा, इतको सीसीचो हा, इतको माल भुतूर भरलेलो हा. मी तेका किती वेळा सांगितलंय की शक्यतो अशा गोष्टी सांगायचे नसतात, पण तो कधी माझं ऐकायचो नाय. तेका बडबड करूक खूप आवडायची आणि बोलता बोलता त्यांनी सांगितल्यान की आमकां कुडाळका जावचा, लांबचो पल्लो हा. तेव्हा त्या चायवाल्यान आमकां सांगितल्यान की जरा सांबाळून जावा, कारण तो पूर्ण घनदाट रस्तो होतो आणि रात्रीच्या वेळी आतल्या रस्त्यान शक्यतो कोण प्रवास करत नाय. पण तेव्हा आम्ही एकदम बिनधास्त होतो, आमकां तशी भीती वाटायची नाय. मी तेंका म्हणालय की आमचो ट्रक तसो पूर्ण बंदिस्त हा, तशी काय भियाची गरज नाय. त्यावर त्या चायवाल्यान आमकां सांगितल्यान की नाय हो, चोर लुटेऱ्यांचं सोडून देवा, ते काय करतले सिमेंटच्या पोत्यांचं, पण वाटेत भुताटकी विताटकी गावली तर काय करतलास? तर ऐकान मी तर हसाकत लागलय, कारण माका तर असल्या गोष्टींवर विश्वासच नाही होतो. तसं गोविंद म्हणालो, अरे भुताटकी माका तर ती बघूचीच हा, एकदा ती गावाकच होई, मी जाऊन त्यांच्यावर कुस्ती खेळतय बघा कशी ती. असा त्यांनी हसण्यावारी तासागा नेल्यान तो चायवालो सुद्धा हसाक लागलो. पण जाता जाता त्यांनी आमकां एक सांगितल्यान त्या वाक्य म्हाका अजूनच चांगला आठवता. तो म्हणालो, भुताटकीशी मस्करी करू नको, तुम्ही त्याच्या पाठसून गेलास तर ती तुमका गावाची नाय, पण भूतान जर तुमचो पाठलाग केल्यान तर मात्र ती तुमका सोडूची नाय. पण त्याच्या त्या बोलण्याकडे आम्ही काय एवढं फारसं लक्ष देऊक नाय. आम्ही दुर्लक्ष करून चायचे पैसे देऊन थंयसून निघालो. साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान आम्ही एका हॉटेलात थांबलो आणि थंय मस्त जेवण वगैरे करून आम्ही सरळ थंयसून निघालो. आता वाटेत काय आमकां थांबाचा नाही होता, पहाटेपर्यंत कुडाळ गाठूचा होता. ते दिवस पूर्णपणे थंडीचे होते आणि पूर्ण तो जंगली भाग असल्यामुळे मरणाचा धुक्या पडाक लागला होता. जसे दहा वाजून गेले तसा वाटेत संपूर्ण धुक्याची चादर पसरली, कडाक्याची थंडी, ज्यामुळे खिडके बिडके आमकां लावन घेवचे लागले. बघता बघता आम्ही हळूहळू पुढे पुढे सरकत होतो. वळणा वळणाचे ते रस्ते, वाटेत खंयची गाडी गावत नाही होती. रायगड वरसून रत्नागिरीचो प्रवास आमचो पार पडलो आनी आता थंयसून आमकां कुडाळ गाठूचो होता. रात्रीचे साडे बारा एक वाजत इलेले. इतकी थंडी होती की अक्षरशः हाडासुद्धा गोठान गेलेली. तसं मी गोविंदका म्हणालोय, अरे गोविंद, वाय चाय वगैरे पिऊया काय? आता तुम्ही म्हणशाल एवढ्या रातचे चायचे टपरे थोडीच गावतले, पण आमकां ट्रकवाल्यांका एक सवय आसा. आमकां म्हायती हा की चायची तलब आमकां कधी येवंक शकता, पण अशा जंगली रस्त्यांवर चायचे टपरे गावत नाय, ज्यामुळे आम्ही ट्रकातच एक छोटंसं स्टोव ठेवायचो आणि चायचं सामान, ज्यामुळे आम्ही ट्रकातच चाय बनवून पियायचो. तर मी आपल्या गोविंदका म्हणालोय, जरा थंडी लागता आणि झापडाव येता, त्यामुळे चाय करूया. गोविंद म्हणालो ठीक आसा. तसो आम्ही ट्रक बाजूक थांबवलो आणि गोविंदने पटकन मागचो स्टोव वगैरे काडल्यान आणि चायचं वगैरे सामान घेवन तो खाली उतारलो आणि ट्रकाच्या समोर एक चांगलो दगड बघून त्याने तो स्टोव त्याच्यावर ठेवल्यान आणि तो पेटवूक लागलो. बाहेर थंडी इतकी होती की तो स्टोव काय पहिल्यांदा पेटानाय. खूप चावी मारून मारून तो कसो तरी गरम झालो आणि पाच एक मिनिटांत तो अखेरीस पेटलो. स्टोव वगैरे पेटल्यानंतर लगेचच आम्ही पाणी वगैरे ठेवलं आणि चहा पावडर टाकून चांगली ती उकळवलं आणि दहा एक मिनिटातच आम्ही चहा वगैरे करून पियालो. चहा पिऊन झाल्यानंतर वाईच बरा वाटला, संपूर्ण शरीर गरम झाला आणि झोपसुद्धा उडाली. तसं मी गोविंदका म्हणालोय की चल आता आपण निघूया. तसं त्यांनी स्टोव वगैरे एकत्र करूक घेतल्यान आणि त्या सगळं सामान गोळा केल्यान आणि तेवढ्यात आमचं लक्ष अचानक समोर गेलो. मगातपासून ता आमकां दिसला नाय की थंय नायच होता ह्या नाय माहिती, पण एकदम लांबवर आमकां एक पांढऱ्या रंगाचो ट्रक आडवो पडलेलो दिसलो. थंय धुके असल्यामुळे कदाचित मगाशी धुक्या होता, पण त्या वाऱ्यान निघाल्यामुळे लांबचा आमकां दिसाक लागला. लायटीच्या प्रकाशात आम्ही बघितलं तर समोर रस्त्याच्या कडेक एक ट्रक उलटो पलाटलो होतो. ता बघून गोविंद म्हणालो, अरे दादा, समोर कोणचा तरी ॲक्सिडेंट झाला वाटतं. तसे आम्ही पटकन ट्रकात बसलो आणि पुढे घेऊन गेलो. थंय जाऊन बघतो तर एक ट्रक उलाटलो होतो. आम्ही पटकन ट्रक लावलो आणि पटकन खाली उतरान त्या ट्रकाच्या दिशेन गेलो.
ट्रक पूर्ण उलटो झालो होतो, पण रस्त्यावर असे खंयचे रक्ताचे किंवा काचे बिचीचे तुकडे अजिबात दिसत नाही होते. म्हणजे एवढो भीषण अपघात झालो. मग हय काहीतरी हवा होता. आतमध्ये खंयचो माणूस नाही होतो. ट्रकाचे काचे बिची तसे चांगले होते. मग हे ट्रक उलटो झालो कसो? रस्त्यावर टायराचे काही निशाण नाही, आजूबाजूक दुसरी खंयची गाडी नाही आणि सरळ रस्तो. मग हे ट्रक उलाटलो कसो? आजूबाजूक आम्ही सगळीकडे बघितलं, ट्रकात बघितलं, पण खंयचो माणूस वगैरे कोण दिसाक नाय. आमकां आपल्या वाटलं की अपघात खूप आधी झालो असत, आता हय कोण नाय हा. म्हणून मग आम्ही म्हटलं मरांदे, आधीच उशीर झालो. तसं मी गोविंदका म्हणाले चल आपण जाऊया. तसे आम्ही येऊन ट्रकात बसलो आणि थंयसून पुढे निघालो. आमकां तेव्हा अजिबात जाणीव नाही होती की हो सगळो खेळ एका भुताटकीचो होतो. आम्ही आपले थंयसून पुढे निघालो आणि साधारण दहा ते पंधरा मिनटां आम्ही थंयसून पुढे गेलो आणि त्यानंतर वाटेत आमकां जा काय दृश्य दिसलं त्या दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. अगदी तसंच पांढऱ्या रंगाचो ट्रक रस्त्याच्या अगदी मधोमधच उलाटलो होतो. ता बघून गोविंद म्हणालो, दादा अरे ह्यो तर तोच ट्रक हा ना जो मगाशी आपल्याक दिसलो होतो. त्या ट्रकाक बघून म्हाका लगेचच कळालं की ह्यो तोच ट्रक हा आनी तसोच हय पलाटलो हा. पण असा कसा काय शक्य आसा? माझ्या रावन रावन डोक्यात येत होता की नाय कदाचित ह्यो दुसरो ट्रक असावो, पण अगदी तसंच हुबेहूब ट्रक होतो आणि त्याच अवस्थेत पडलेलो जसं मगाशी आम्ही बघितलेलो. त्या ट्रकाक बघून मी पटकन माझो ट्रक थांबवलोय. आमकां कळत नाही होतं की काय करायचं आणि तेवढ्यात आमच्या कानी एक आवाज पडलो. एक माणूस मोठमोठ्यान बोमटत होतो, वाचवा वाचवा कोणीतरी वाचवा. तो आवाज समोरच पलटी झालेल्या त्या ट्रकाकडसूनच येत होतो. ता ऐकून गोविंद म्हणालो, दादा कोणतरी आतमध्ये असा, आपल्याक बघू कोया. असं म्हणान तो दार उघडून खाली उतराक लागलो. पण तेवढ्यात म्हाका काही गोष्टी आठवले. ह्या आधी मी असो कधी अनुभव घेवंक नाही होतय, पण असे अनुभव मात्र खूप ऐकले होतय. रात्रीच्या वेळी असे काहीसे प्रकार घडतात. तो ट्रक परत दिसलो हेचो अर्थ ह्यो खरो नाया, ह्यो काहीतरी वेगळो प्रकार हा. म्हाका जशी हेची सगळ्याची जाणीव झाली तसं मी गोविंदका म्हणाले, थांब, खाली नको उतरा.
तसं गोविंद थांबलो. तेका मी म्हणाले, दार लावून घे पटकन. गोविंदने दार लावल्यान आणि म्हाका म्हणालो, अरे दादा झाला काय, आपल्याक त्याची मदत करूक होई. तो माझ्या पाठीत लागलो होतो, पण मी शेवटपर्यंत तेका ह्याच सांगितलंय की म्हाका ह्या बरोबर वाटत नाही. तो म्हाका सारको म्हणा, अरे दादा असा काय नसता, भुताटकी वगैरे काय नसता, तू कशाक घाबरलं, चल आपण लवकर जाऊया, तेका आपल्याक वाचवक होया, नाहीतर तो मरात. गोविंद ऐकत नाही होतो. मी तेका काय काय करून अडवत होतोय आणि त्यानंतर आमकां समोर जा काय दिसला ता बघून आमचे डोळेच उघडे पडले. मगातपासून तो जो माणूस आरडत होतो तो कसो तरी दार उघडून सरकत सरकत भायर इलो. संपूर्ण रक्तान माखलेलो तो माणूस रस्त्याच्या भायर येवन उबो रावलो आनी आमच्या दिशेन लंगडत लंगडत येवंक लागलो. ता बघून गोविंद तर म्हणालो, बघ दादा, ह्यो अजून जिवंत हा, चल तेका आपल्याक वाचवक होया. असं मनान त्यांनी दार उघडल्यान आनी तो खाली उतराक लागलो. म्हाका कळत नाही होता की मी काय करू. एक मन म्हणा होता की नको, ह्यो माणूस बरोबर नाही, पण दुसरा मन म्हणत होता की आपल्याक वाचवक होया, नाहीतर तेका काहीतरी होतला. मी दोनवले ह्याच्यात अडकले होतय, पण तोपर्यंत गोविंद खाली उतरान मोकळो झालो आणि तो त्या माणसाकडे जाऊक लागलो. आणि मग शेवटी मी म्हटलंय की मरांदे, मदत करूकच लागतली असं मनान मी दार उघडून खाली उतारलंय आणि त्या माणसाकडे जाऊक लागलंय. मी आणि गोविंद त्या माणसाच्या जवळ येऊन पोचलो. तसं मी त्या माणसाक म्हणालोय, हो तुम्ही बरे आहात ना, काय लागला नाही ना जास्त? तेवढ्यात तो माणूस आमका म्हणालो, होय मी बरो आहे, म माझ्या बायकोक आणि मुलांका वाचवा, तिथे अजून ट्रकात अडकल्यात, तेंका बाहेर काढा, नाहीतर ती मरतली. तेची ती वाक्य ऐकान आमकां कळाला की अजून तेची मुलां आनी बायकां ट्रकात अडकली. तशें आमी पटकन ट्रकाच्या दिशेन धांव घेतलो. थंय पूर्णपणे काळोख होतो, आतमध्ये कांयच दिसत नाही होतं. तसं मी मोबाईल काडलंय आणि बॅटरी चालू केलंय आणि जशी बॅटरी मी ट्रकाच्या आतल्या केबिनमध्ये मारतोय तेव्हा म्हाका समोर एक बाई, दोन मुलं संपूर्ण रक्तबंबाळ झालेली दिसत होती. त्या माणसान सांगितल्याप्रमाणे त्याची पोरं आणि बायको आतमध्येच अडकलेली. मी गोविंदका आवाज दिलाय आणि आम्ही दोघवले ते उलट्या झालेल्या ट्रकाच्या खाली वाकान बघूक लागलो आणि तेंका कसा बाहेर काढायचा हेचो विचार करत होतो. आणि तेवढ्यात समोर आमकां जा काय दृश्य दिसला ता बघून आम्ही तर पूर्ण हातरानच गेलो. आमची बॅटरी ड्रायव्हिंग सीटकडे गेली. जेव्हा आम्ही ड्रायव्हिंग सीटवर बघितलं तर तोच माणूस जो मगाशी बाहेर उभं राहून आमकां सांगत होतो की त्याची मुलं आणि बायको आतमध्ये अडकली, तोच माणूस पूर्ण रक्त बोंबाळ होऊन एका मृत अवस्थेतच त्या सीटवर पूर्ण लटकत होतो.
ता बघून आमका जबरदस्त झटको बसलो. आम्ही पटकन मागे झालो. मागे वळान बघतो तर तो माणूस मागे खयत नाही होतो. ता बघून तर आमची बोबडीच वळली. नंतर एक क्षण सुद्धा आम्ही ते थांबाक नाही. जीव घेऊन ट्रकाच्या दिशेन पळालो आणि देवाचं नाव घेत घेत आम्ही ट्रकात चढलो. आमका काय करूचा तास सुधरत नाही होता. मी पटकन चावी लावलंय आणि ट्रक चालू केलंय आणि देवाचं नाव घेऊन थंयसून जोरात ट्रक पळवलंय. गोविंद तर पूर्ण गपगारच पडलो होतो. आम्ही कशे बशे थंयसून निसटलो. पण त्यानंतर पुढे काय होतला, काय ह्यो प्रकार होतो कायच आमकां कळनाय. पूर्ण डोक्या सुन्न पडला होता. पण मनोमन फक्त देवाचंच नामस्मरण करत मी ट्रक चालवत होतोय. माका कळान चुकलेला की ही भुताटकीच होती. पण असो प्रकार ह्या आधी मी कधी ऐकाक नाही होतोय आणि ह्या सगळा स्वतः आम्ही अनुभवलेलो जा इतक्या भयंकर होता की अजून आमकां कळनाय की ह्या सगळा काय घडला. पण नशिबान त्यानंतर पुढे काय आमकां तसो अनुभव येवंक नाय. आम्ही कशे बशे कुडाळका येवन पोचलो. आम्ही ते एकदम गप्पच होतो, जास्त कोणाशी काय आम्ही बोलाक नाय, कारण घडलेलो प्रकार खूप भयंकर होतो. त्या धक्क्यासून आम्ही सावरलोच नाही होतो. तो माल आम्ही उतरवलो आणि ताबडतोबच काय न खाता पिताच परत माघारी निघालो आणि दुपारपर्यंत आम्ही परत रायगड कैलो आणि थंयसून लगेचच घर गाठलो. घराकडे गेल्यानंतर मी अंघोळ वगैरे केलंय आणि गोविंदका सांगलंय की कायो कर आणि एका मंदिरात जाऊन ये आणि थंय चांगली पूजा वगैरे कर, उगाच याक करता दोन व्हायचा. आम्ही दोघांनी अंघोळ करून पूजा वगैरे केलं, पण थंय जा काय घडला होता ता तेवढ्या पुरताच होता. पुढे काय आमकां त्रास झालो नाय, पण आम्ही पूजा वगैरे करून घेतलो. पण ह्यो रात्रीचो प्रवास मात्र आमकां इतको जबरदस्त धक्को देवन गेलो की आमी ता कधीच विसराक शकलो नाय. त्या क्षणी म्हाका त्या चायवाल्याची वाक्य आठवली, तुमी भुताटकीच्या पाटी गेलास तर ती कधी तुमकां गावाची नाय, पण तेणी जर तुमकां गाठल्यान तर ती तुमकां सोडूची पण नाय. त्या दिवशी आमचो वेळ इलो होतो, पण काळ नाय. आमकां फक्त थंय असलेल्याची त्या भुताटकीन जाणीव करून दिल्यान. तेणी त्रास काय आमकां दिवंक नाय, पण तेव्हापासून मात्र आमी ह्या सगळ्यापासून खूप सावध रावतो आनी रात्रीचो असो काय प्रकार घडलो तर शक्यतो गाडयेसून खाली उतरत नाय. तर असो काहीसो अनुभव त्या रात्री आम्ही दोघांनी घेतलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच.
मित्रांनो, असो काहीसो होतो ट्रक ड्रायव्हरांनी घेतलेलो ह्यो एक तेंचो भयंकर अनुभव, जो तुमकां कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडे दहा वाजता.